K O P माझा न्यूज मराठी, माझं गाव माझी बातमी.
शिक्षक व समाजसेवक म्हणून गेल्या अनेक वर्ष सातत्याने शैक्षणिक चळवळीतून शिक्षकांचे प्रश्न मांडणारे तसेच सामाजिक क्षेत्रात अन्यायविरुद्ध अग्रेसर लढणारे कोल्हापूर महानगरपालिकेचे प्राथमिक शिक्षक व समाजसेवक गिरीश फोंडे यांच्या अवैध निलंबनास विरोध करून त्यांचे निलंबन त्वरित कोल्हापूर महानगरपालिकेच्या वतीने मागे घ्यावे. यासाठी गुरुवार दिनांक सतरा एप्रिल रोजी सकाळी अकरा वाजता भवानी मंडपातून महानगरपालिकेवर निघणाऱ्या भव्य मूक मोर्चात कोल्हापूर जिल्हा शैक्षणिक व्यासपीठ सहभागी होणार आहे, असा निर्णय व्यासपीठाच्या विद्या भवन येथे झालेल्या आजच्या बैठकीत घेण्यात आला.
महानगरपालिकेच्या शाळेमधील शिक्षक आमचे सहकारी माननीय गिरीश फोंडे यांच्यावरती सार्वजनिक ठिकाणी त्यांनी शक्तिपीठ महामार्गाविरोधात जे आंदोलन केलं त्या अनुषंगानं त्यांच्यावरती आयुक्तांनी निलंबनाची कारवाई केली. खऱ्या अर्थानं आपल्याला जे संविधान आहे या संविधानाच्या नुसार आंदोलन करणं असेल काय असेल याबाबतचे अधिकार दिले गेलेले आहेत. आज शिक्षक म्हणून काम करत असताना त्या ठिकाणी जर त्यांनी चुकीच्या पद्धतीने केला असेल, काम चुकारपणा केला असेल तर आम्ही जरूर समजून घेऊ की या ठिकाणी यांनी त्यांच्या कर्तव्यात कसूर केलेली आहे, त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. परंतु एखाद्या आंदोलनामध्ये आणि तेही शाळेची वेळ संपल्यानंतर आज या आंदोलनामध्ये सहभाग घेतला या कारणास्तव त्या ठिकाणी त्यांचं निलंबन केलं. खऱ्या अर्थानं म्हणावं लागेल की राजकीय द्वेषापोटीच त्या ठिकाणी हे निलंबन झालेलं आहे. आयुक्तांच्यावरती सुद्धा कोणास तरी दबाव असणार आहे, कारण या संदर्भात आम्ही शिक्षण क्षेत्रातले सगळे सगळे प्रतिनिधी सगळ्या घटकांना सोबत घेऊन आम्ही आयुक्तांची भेट घेतली होती, त्यांना निवेदनही दिलं होतं. त्यांनी सांगितलं होतं की आम्ही निलंबन मागं घेऊ आणि आम्हीही विनंती केली होती की निलंबन रद्द करून त्या ठिकाणी चौकशी लावा, चौकशीमध्ये जर दोषी आढळल्यानंतर त्या ठिकाणी जी कारवाई होईल त्याला ते समोर सामोरं जातील. परंतु अद्यापही त्यांचं निलंबन त्या ठिकाणी रद्द केलेलं नाही. त्यामुळं यामागं जर बघितलं तर हे राजकीय द्वेषापोटीच म्हणावं लागेल. आणि असं जर व्हायला लागलं तर उद्या या संघटना ज्या स्वतःच्या हक्काकरता लढतायत त्यांना उद्या नेतृत्व करणारे व्यक्ती मिळणार नाहीत, उद्या हुकुमशाही निर्माण होईल आणि यातून कुठल्याही प्रकारे सरकारच्या विरोधात चुकीचा निर्णय जरी झाला तरी बोलायचं नाही, हीच भूमिका प्रत्येकाला करावी लागेल. म्हणजे ही हुकुमशाही मोडून काढण्याचं काम या ठिकाणी जे आम्ही करत आहोत यासाठीच खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी सतरा तारखेला मूक मोर्चा आयोजित केलेला आहे. भवानी मंडप ते महानगरपालिका या मोर्चामध्ये या शिक्षण क्षेत्रातल्या जास्तीत जास्त लोकांनी किंवा जास्तीत जास्त शिक्षक असतील, शिक्षकेतर कर्मचारी असतील यांनी सहभाग नोंदवावा, कारण ही सुरुवात आहे. भविष्यामध्ये आपल्या अधिकारावरती नक्की गदा येणार आहे, याच्यामध्ये कुणीही शंका बाळगायचं कारण नाही. त्यामुळे आपण वेळीच सावध झालं पाहिजे आणि अशा प्रवृत्तीला त्या ठिकाणी विरोध करण्याची भूमिका तुम्ही आम्ही घेतली पाहिजे. धन्यवाद.
शिक्षक आमदार जयंत आसगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली व एस डी लाड यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या बैठकीस R Y Patil, Rajesh Varak, Bharat Rasale, C M Gaikwad, S J Gondhali, Rajendra Kore, Satish Lohar, S K Patil, Baba Patil, Datta Patil, Suresh Sankpal, Sudesh Jadhav इत्यादी उपस्थित होते.
ताज्या बातम्यांसाठी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.